काय मस्त सीन आहे भाई साहब. फ्यूज नाही गेले जास्त माझ्या चॅनलवरती, वाईट वाटतं. नाही नाही ठीक आहे ना. तर रामेश्वर मंदिराच्या समोरूनच एक रस्ता जातोय आणि फक्त आपल्याला आपण तसे येणार होतो तर आपण पाणी घेण्यासाठी पाठीमागे आलो. तर इथून रामेश्वरला रस्ता आहे, आपण तिकडे गेलो होतो. तर त्याच्या ऑपोजिट साईडलाच गेलो तर आपल्याला गोरक्षनाथ गडाचा इथे बोर्ड पाहायला मिळतो आणि हा आहे मांजरसुंबा रोड. आणि इथून गोरक्षनाथ गड 5.5 किलोमीटर आहे. आणि बघा पुढून एक R15 आली व्हर्जन 3. तर मागच्या व्लॉगमध्ये ज्या चुका झाल्या त्या तर आज करत नाहीये ना, मी नाही करत आहे मोस्टली, कारण इकडचाही रस्ता खूप मस्त झालेला आहे. डांबरी रस्त्याची मजाच वेगळी आहे सिमेंट रोडपेक्षा. तर आपल्याला गोरक्षनाथ गडावरती जाण्यासाठी इकडे इथून 4 किलोमीटर. मस्त मस्त. आता माझा भाऊ किशू मला व्हॉट्सअपचा पासवर्ड मागतोय, देऊ की नको?
द्या ना सर.
हा, ह्या गोष्टी शेअर नाही करायला पाहिजेत पासवर्ड. ठीक आहे, तू मित्र आहे म्हणून देतो. 7754 नाही तर 070597.
0507.
ओ my God, बिल्ली ने मेरा रास्ता काटा है, अब क्या होगा पता नहीं.
0507.
भाऊ माझा बर्थडे टाक ना, 070597. आज क्या हो रहा है, आज डॉगी ने रास्ता काटा. ओ काय डॉगी आहे तिकडे. I think मला बघूनच ओरडते ते काय माहीत नाहीये, कारण पाठीमागे खूप आवाज येतोय. नाही मला नाही, त्यांच्यातले त्यांच्यातच वाद चाललेत.
आपण कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलं, अहिल्यानगरहून फर्स्ट आपण डोंगरगणला आलो. तिथे आपण रामेश्वराचं दर्शन घेतलं, सीतेची नाणी पाहिली आणि आज आपण गोरक्षनाथ गडावरती चाललेलो आहोत.
आणि समोर जो दिसतोय तोच आहे गोरक्षनाथ गड. आता आपल्याला गाडी हळूच चालवावी लागेल, कारण अमूल्य असं आपलं एकदाच जीवन आहे. आणि इथून मस्त मध्ये असा घाट सुरू होतो. 2.5 किलोमीटर म्हणजे 2.5 किलोमीटरचा हा घाट आहे, कारण हा शेवटचा रस्ता तिथेच एंड होतो त्या गडावरती. श्री क्षेत्र गोरक्षनाथ गड. सनसेट व्हायला पण लागलेला आहे. पावसाळ्यामध्ये काय मस्त सीन्स असतील यार इकडे. तुम्ही बघा आता काय टर्न आहे, खतरनाक टर्न आहे, जागेवरती टर्न आहे. टाका घेर कमी करा, करा घेर कमी. आणि आता तर पहिल्या घेरवरच घ्यावी लागेल, कारण त्याच्यापेक्षा बेकार हा टर्न आहे. जो समोर दिसतोय तोच आहे आपला गोरक्षनाथ गड. आणि तिथून हे असं दृश्य पाहायला मिळतंय आपल्याला.
गडावरती येण्यासाठी ना आपल्याला आपली गाडी घेऊनच यावी लागते, कारण इथपर्यंत येण्यासाठी बस वगैरे काही नसतात आणि इकडे प्रायव्हेट गाड्या पण नसतात. तर मी प्रेफर करेन की तुम्हाला कधी इकडे यायचं असेल तर स्वतःची गाडी घेऊनच या.
इकडे येताना ना जवळ कॅशच ठेवा, कारण इथं बिलकुल नेटवर्क नाही आहे. आज काही फ्यूज नाही गेले जास्त माझ्या चॅनलवरती, वाईट वाटतं. नाही नाही ठीक आहे ना.
बर.
तर आता आपण पायथ्याशी आहोत, इथून वरती जाणार आहोत आता आपण. आणि इथे गोशाळा आहे.
चप्पल इथे सोडा. गडावरती जाण्यासाठी याच पायऱ्यावरून आपल्याला वरती जायचं आहे, पण वयस्करांना जर पायऱ्यावरून चढायला अवघड जाईल म्हणून समोरून पण एक रस्ता आहे, तिथून पण आपण चालत जाऊ शकतो. चला, नमस्कार, भेटले पण.
हाय गाईस,
तर चला भेटू वरती आपण.
मला घेऊ द्या आता.
तर या ठिकाणी दरवर्षी कार्तिक शुद्ध त्रयोदशीला गोरक्षनाथ प्रकट दिन इथे दरवर्षी साजरा होतो. शिवलिंगाचे दर्शन घ्यायचे. आत्ताच गोरक्षनाथांची आरती झाली आणि आम्ही बाहेर आलोत. तर इथे रोज संध्याकाळी 6 वाजता गोरक्षनाथांची आरती होते. गोरक्षनाथ हे नवनाथांपैकी असणारे हे द्वितीय नाथ आहेत आणि ते मच्छिंद्रनाथांचे शिष्य आहेत. तर गोरक्षनाथांचा जन्म गौरी भस्मातून झालेला आहे आणि त्यांनाच शिवाचा अवतार म्हणून पण ओळखलं जातं. खरंच इथे येऊन खूप मन प्रसन्न झालं. असं वाटतंय सगळे दुःख संपले माझ्या लाईफमधले. खूप छान वाटलं. इकडे मी 2 वर्षापूर्वी आलो होतो. एवढं मस्त डेव्हलपमेंट झालंय ना. चला निघूया आता परतीच्या प्रवासाकडे. तोडू नको त्यांचं. गडावर आलोत आणि असे धागे नाही घेतले तर काय घेतलं मग?
वडणार राव
घे, नाही काढू दे त्यांना, थोडी ताकद लाव ना मित्रा. चल मी जाऊ का पुढे? किशोरभाई, कसं वाटलं तुला आज माझ्यासोबत येऊन?
सर, वातावरण सगळ्या गोष्टी एकदम म्हणजे ना माझं मन असं एकदम फ्री झालं आणि विषय असा सांगू शकत नाही, शब्द फुटत नाहीत माझ्या तोंडातून, इतका आनंदी आहे मी.
ओके, कसं काय मित्रा? ओके, मग आम्ही खुश, काही विषय नाही.
हां सर.
जायचं मग घरी?
हो सर, चला.
चलो बाय. जायचंय
यायचंय ना राव.
कशाला?
राहतो इथं, येतो चालत मी sir.
हा, इथंच राहा, काही विषय नाही, मी जातो घरी.
Okay sir, no problem.